महाराष्ट्राच्या संस्कृती साक्ष देणाऱ्या या गणेशोत्सवाला आता उद्यापासून सुरुवात होत आहे. खरं तर या विघ्नहर्त्याच्या स्वागतासाठी संपूर्ण शहर सज्ज झालेलं आहे आणि घरोघरी या विघ्नहर्त्याचं आगमन होतं आणि नागरिक देखील मनोभावे पूजा करतात. मात्र पुणे महानगरपालिकेने यंदा या उत्सवाला एक आगळंवेगळं स्वरूप दिलेलं आहे. हा गणेशोत्सव पर्यावरणपूरक व्हावा आणि उत्सव देखील साजरा व्हावा आणि पर्यावरणाला देखील हानी पोचू नये यासाठी लिबर्टी फाउंडेशन आणि पुणे महानगरपालिकेने एक पाऊल उचललेलं आहे आणि याची एक संकल्पना घेऊन आलेले आहेत. त्यांनी शाडू मातीचे गणपती तयार केलेले आहेत आणि विशेष म्हणजे मूर्ती देखील तुमची आणि किंमत देखील तुमची, म्हणजे ज्या भक्तांना जो गणपती भावेल आवडेल तो त्यांनी घेऊन जावा, त्याची कुठलीही प्रकारचा जो काही मोबदला आहे तो ठरवला जाणार नाही. ऐच्छिक रूपामध्येही जी काही त्याची मूल्य असेल ते दिलं जाणार आहे. कशी वाटली कल्पना आणि आज तुम्ही मूर्ती घेतली, काय भावना आहे?
हं. अ, खूप छान कल्पना आहे ॲक्चुअली तू आमची मूर्ती आणि अ, तुमची किंमत. ॲक्चुअली आपण कधी असं म्हणतात, की अ, गणपतीचं घेताना भाव करत नाही. पण इथे आम्ही हे एकदम मला आश्चर्यकारक वाटलं, की तुम्ही किती दहा रुपये जरी दिले तरी पण आम्ही काही कोणी बघणार नाही आहे तुम्हाला तिथे किंवा रिसीट मिळणार नाही आहे. सो ते मला जास्त चांगलं वाटलं आणि अ, अर्थात इको फ्रेंडली आपल्याला सगळ्यांनाच आता अ, गरज वाटायला लागली आहे, कारण की नदी खूप दूषित झालेली आहे आणि तिथे तुम्ही विसर्जन करू पण नाही शकत आता. त्यामुळे जर घरगुती आपण विचार केला घरगुती विसर्जन करण्याचा, तर हा एक चांगला ऑप्शन आपल्याला अवेलेबल आहे.
खरं तर बाजारामध्ये अनेक वेगवेगळ्या मूर्ती उपलब्ध आहेत आणि त्यांची किंमत देखील ही मोठ्या प्रमाणावरती आणि प्रत्येक भाविकाला ती परवडेलच असं नाही, म्हणून हा पालिकेने एक आगळा वेगळा हा उपक्रम उचललेला आहे. नक्की पुणेकरांना हा उपक्रम आवडला का, याला प्रतिसाद कसा आहे?
मला तर हा प्रति प्रति खूप आवडला हा initiative and I would like to congratulate the P M C की इतका चांगला उपक्रम तुम्ही घेतला आहे and I am looking forward to some more initiative like this in the future which will help us to save the environment, कारण need of the change, climate change is the need of the hour आणि we have to take small small steps. So I would really appreciate the hard work taken by Pune मन Municipal Corporation. Thank you so much.
खरं तर पर्यावरणाचा ऱ्हास होतोय आणि आपण तो हळूहळू कमी केला पाहिजे, त्यासाठी त्यांनी उचललेलं पहिलं पाऊल आहे. आणि ह्या उपक्रमाला कसा प्रतिसाद मिळतोय?
अ, या ठिकाणी सकाळपासून नागरिकांनी खूप छान प्रकारे गर्दी केलेली आहे आणि लोकांना उपक्रम जे आहे तो इतका आवडलेला आहे की लोक आले की म्हणजे खूप खुश होतात. आणि ही जी मूर्ती आहे इतकी पर्यावरणपूरक मूर्ती आहे, शाडू मातीची मूर्ती आहे. ही ही जी मूर्ती आहे आपण पाण्यामध्ये टाकली की वीस मिनिटामध्ये जी माती होऊन जाते, त्यामुळे याचं कुठलेही बाकीचे हे होत नाहीत. आणि याचे रंग वगैरे पण आहेत ते एकदम सिम्पल कलर आहेत की नाही का, जास्त असे ऑइल पेंट वगैरे तसे काही नाही आहे. त्यामुळे पर्यावरणाला खूप
किती मूर्ती आतापर्यंत म्हणजे लोकांनी नेलेल्या आहेत आणि अजून नेत आहेत?
जवळजवळ अडीचशे तीनशे मूर्ती असतील आम्हाला वाटतं इथे, आणि त्यातल्या आता साठ सत्तर मूर्त्या राहिल्या आहेत, बाकी सगळ्या मूर्त्या संपलेल्या आहेत त्या ठिकाणी.
म्हणजे पुणेकरांच्या प्रकल्पाला पसंती आहे.
खूप छान, खूप छान. पुणेकर सगळे एकदम खुश झालेले आहेत.
पुण्यात कुठे कुठे सुरू आहे?
आत्ता आपले घोले रोडला आपल्या इथे या ठिकाणी आपण सांस्कृतिक विभाग आणि पर्यावरण विभाग पुणे महानगरपालिका यांच्यातर्फे आपण राबवतोय. सुनील बल्लाळ आमचे उपायुक्त आहे साहेब, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण या ठिकाणी हा उपक्रम राबवत आहोत.
निश्चितच एक पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा व्हावा आणि आपल्याला देखील त्याचा आनंद घेता यावा यासाठी हे पालिकेने उचललेलं एक पाऊल आहे. कॅमेरामन पियुषासह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.